जायचं.
तुम्हीच तर म्हणे कोणाचा आहे रे कुत्र.
कुत्र नाही, पत्र म्हटलं, पत्र. साला येडपटच दिसतो.
बरोबर बोलले साहेब, हे पत्र वाटायला मला भरपूर हेलपाटा खावा लागतात.
देवा देवा ते पत्र पहा.
ये.
नाही नाही नको मला, पण आता तुम्ही म्हणताय तर घेऊन घेतो.
काय
काय घेणार आहेस?
हेच तर म्हणे चहा.
अरे चहा नाही, कुणाचं पत्र आहे ते पहा मला. मला का बैरा आहे?
हा, गैरसमज करू नका माझ्याबद्दल, मी फक्त थोडासा बहिरा आहे.
ए आम्ही पण तेच सांगतोय.
काय मागतोय?
नाही, जाऊ द्या, ही केस आउट ऑफ ऑर्डर आहे.
सॉरी साहेब, तुमचा मनी ऑर्डर नाही आहे, पत्र आहे इथे.
तू निघ आता.
<laughs> तू निज आता म्हणतो. अरे मी जर इथे निजलो तर बाकीचे पत्र कोण वाटेल?
अरे बाबा, तुला पत्र वाटायचे आहेत ना?
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का?
अरे निघ ना.
या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
बरं बाबा, तू आपल्याच कमाईचं खातोस, मान्य आहे मला, पण आता कृपा करून जा.
हा ठीक आहे, बघतो प्रयत्न करून.
काय करतोस हे?
हेच म्हणे गा, म्हणून मी गातोय.
काय तू काही इथं आम्हाला वेडा समजून राहिलास का?
पेढा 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 कशाबद्दल आहे?
हे तुझ्यासारखा विघ्न अवतार आला म्हणून.
लग्न? कोणाचं लग्न? कोणाचं लग्न? आणि लग्न आहे आणि नुसतं पेढे देता का?
जेवायला जा, जेवायला जेवायला जेवायला
जेवायला जा, जेवायला.
देवा,
ये.
याला जेवायला घाल आणि भरपूर गाऊ दे.
अच्छा जाऊ दे, ठीक आहे. तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
आता जा
त्या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
आता
या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का?
पण आता तू
या बाबाचा खातो का?
आता जातोस की देऊ का ना खाली?
अहो तुमची कामवाली नेऊन मी काय करू?
तिला घेऊन बसलाच जा.
ठेसनात बायकोला, माझी घरी बायको आहे आणि बायकोला घेऊन ठेसनात कशाला जाऊ? ठेसनामध्ये अंधार असते खूप. काय बाबा हे याच्यासारखा.
आता गा.
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. त्या बाबाचा खाता ना. तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला. त्या बाबाचा खाता ना.
बापा आता गा.
हा जा, ठीक आहे.
तिकडे कुठे चालला?
नाही नाही, मी काहीच नाही खाल्ला, मी काहीच नाही खाल्ला.
तिकडे कुठे खाल्ला?
चालला? नाही नाही, मी तिकडे नाही चालला, मी इकडे चालला.
जा.
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे आता तू नीट.
त्या बाबाचा खाता ना,
दादा.
त्या बाबाचा खाता ना.
अरे पण आता.
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे बाबा आता.
त्या बाबाचा खाता ना. तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. त्या बाबाचा खाता ना. तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला. त्या बाबाचा खाता ना. चला येतो.
अरे जा ना बाबा.
त्या बाबाचा खाता ना.
खाया पोस्ट.